महाराष्ट्राच्या राजकारणातली सगळ्यात मोठी बातमी, ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना एकत्र. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे शिवसेनेत फूट पडल्यापासून दोघांमधनं विस्तवही जात नाही. त्यातच शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना मिळालं. यानंतर ठाकरे आणि शिंदे यांच्यामधली राजकीय दुश्मनी टोकाला पोहोचली. विधिमंडळ अधिवेशनाच्या वेळी फोटो सेशनलाही त्याचा प्रत्यय आला. एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसणं उद्धव ठाकरेंनी कटाक्षानं टाळलं आणि शिंदे ठाकरे संघर्ष आणखी अधोरेखित झाला. अशा परिस्थितीत शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येतील यावर कोणाचा विश्वास बसणंही शक्य नाही. पण असं खरोखरच घडलंय.
आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची शक्यता, ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना एकत्र येणार असल्याची माहिती सध्या समोर येते. ताज लँड मधील राऊतांच्या भोजनस्थळाला शिंदे प्रतिसाद देणार अशी चर्चा आता रंगू लागली. बाळासाहेबांच्या जनशताब्दी वर्षात दोन्ही शिवसेनेला महापौर पद हवंय. मुंबईच्या राजकारणात आणखी एक आता नवा ट्विस्ट येण्याची शक्यता. एकनाथ शिंदेचे सर्व नगरसेवक ताज लँड्स हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आताचा हा आपण फोटो पाहतो, या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि संजय राऊत एकत्रित पाहायला मिळत आहेत. दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची शक्यता. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, सर्वात मोठी घडामोड. ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना एकत्र येण्याची शक्यता. ताज लँड्स मधील राऊत या ठिकाणी भोजनासाठी गेले होते, त्यानंतर एकनाथ शिंदेसोबत या ठिकाणी ही झालेली भेट, या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्यासोबत जोडल्यात. भाग्यश्री, काय अधिकची माहिती?
आपण बघतोय की गेले दोन दिवस झाले ज्या वेळेला नगरसेवक सगळे निवडून आले त्या दिवसापासून एकनाथ शिंदेंनी त्यांचे नगरसेवक जे आहेत ते हॉटेल ताजलँडमध्ये ठेवलेले आहेत. आणि या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर एकोणतीस नगरसेवक आहेत एकनाथ शिंदेंचे जे निवडून आलेले आहेत आणि त्याचबरोबर भाजपच्या फक्त एकोणनव्वद सीट आहेत. म्हणजे भाजपला जर महापौर बसवायचा असेल तर शंभर टक्के शिंदेच्या शिवसेनेची त्यांना गरज लागणार आहे. पण जर शिंदेच्या शिवसेनेचे शिंदेंना महापौर पद हवंय, ते असं म्हणतायत की अडीच वर्ष आम्हाला महापौर पद द्या, मात्र ते द्यायला भाजप कदाचित तयार नाहीये. आणि या सगळ्यानंतर एकंदरीत आपण राजकीय आता सध्या गणित जी आहेत ती जुळवाजुळवीची सुरू झाल्याचं पाहायला बघतोय. एक हॉटेल राजकारण, हॉटेल पॉलिटिक्स जे आहे ते पुन्हा एकदा सुरू झालेलं पाहायला मिळतंय.
यामध्ये आपण बघतोय की आज सकाळी संजय राऊत असं म्हणाले की मी देखील आज ताजलँडला जेवायला जाणार आहे आणि हे मी आधीच माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की मी तुम्हाला घेऊन ताजलँडला जेवायला जाईन, त्यामुळे माझ्या जाण्या ताजलँडला जाण्याचा चुकीचा अर्थ काढू नका, असं त्यांनी एक सूचक वक्तव्य आपल्याला केलेलं पाहायला मिळतंय. याचबरोबर जर आपण पाठीमागे जर कालची उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद बघितली तर ते असं म्हणतायत की देवाला जर इच्छा असेल, देवाची जर इच्छा असेल तर मग आपला महापौर बसेल, अशा पद्धतीचे सूचक वक्तव्य त्यांच्याकडनं देखील येताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नेमकी घडामोड काय चालली आहे पडद्यामागची हे बघणं महत्त्वाचं आहे. असंही म्हटलं जात आहे, चर्चा आहे राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात की शिंदे स्वतःच वीस ते तीस नगरसेवक जे आहेत ते ठाकरेंकडे पाठवतील आणि त्यानंतर ठाकरेंचा महापौर तिथे बसेल असंही म्हटलं जात आहे. या व्यतिरिक्त ठाकरेंचे देखील काही नगरसेवक फुटतायत का हे सगळं बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आत्ताची सगळ्यात या घडीची मोठी बातमी आहे ती म्हणजे संजय राऊत आणि एकनाथ शिंदे यांची.
मुंबईत महापौर पदासाठी शिंदेंची फिल्डिंग. शिंदेंना हवंय मुंबईचं महापौर पद. भाजपची कोंडी करण्यासाठी शिंदेंचा चक्रव्यूह. भाजपनं मुंबईत तब्बल तीन दशकांच्या ठाकरेंच्या सत्तेला सुरुंग लावत मुंबई महापालिका निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकल्या. मात्र भाजपला एकशे चौदा हा बहुमताचा जादुई आकडा गाठता आलेला नाही. नेमकी हीच संधी हेरून शिंदे सेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांनी अडीच वर्षांचं महापौर पद देण्याची मागणी केल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे मुंबईत भाजप आणि शिंदे सेनेत महापौर पदावरून रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. मुंबई महापालिकेतील सत्तेचं समीकरण नेमकं कसं आहे पाहूयात. भाजप एकोणनव्वद, शिंदे सेना एकोणतीस. बहुमतासाठी आवश्यक असलेलं संख्याबळ आहे एकशे चौदा, तर या दोघांची संख्या होते एकशे अठरा. तिकडे ठाकरे सेना पासष्ट, मनसे सहा, काँग्रेस चोवीस, राष्ट्रवादी एक यांची संख्या होतीये शहाण्णव. तर एम I एमचे आठ नगरसेवक असून समाजवादी पक्षाचे देखील दोन नगरसेवक आहेत. खरं तर मुंबईत महापौर पदासाठी भाजपला शिंदे सेनेची गरज पडणार हे निश्चित आहे. त्यामुळे भाजपला खिंडीत गाठण्यासाठी शिंदे सेनेनं नवी चाल खेळली आहे. त्यातच शिंदे सेनेनं नगरसेवक फुटू नयेत यासाठी त्यांना हॉटेलमध्ये ठेवलंय. दुसरीकडे शिंदेंनी दबाव तंत्र अवलंबलं असलं तरी मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार असल्याचा दावा फडणवीसांनी केलाय.
मुंबईच्या महापौराच्या चर्चेला पूर्ण विराम आहे, कारण महायुतीचं बहुमत आलं आहे. महायुतीने पहिल्यांदाच स्पष्ट केलेलं आहे, महापौर महायुतीचा, महापौर मराठी, महापौर हिंदू.
विधानसभा निवडणुकीनंतर शिंदे पुन्हा मुख्यमंत्री पदासाठी फिल्डिंग लावत होते. मात्र तेव्हाही भाजपनं शिंदेंची मागणी धुडकावून लावली होती. आता पुन्हा मुंबई महापालिकेत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला असताना शिंदेंनी महापौर पदावरून भाजपची कोंडी करण्याची रणनीती आखली आहे. त्यामुळे विधानसभेप्रमाणेच भाजप पुन्हा एकदा शिंदेंची मागणी धुडकावून लावणार की स्थायी समितीसारखं एखादं महत्त्वाचं पद देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. असं असलं तरी कल्याण डोंबिवलीत सत्तेसाठी शिंदेंना भाजपची गरज लागणार आहे. त्यामुळे शिंदेंनी मुंबईत भाजपची कोंडी केल्यास भाजप कल्याण डोंबिवलीत जशास तसं प्रत्युत्तर देण्याची शक्यता आहे. सूरज मसूरकर.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे. शिवसेनेत फूट पडल्यापासून दोघांमधनं विस्तवही जात नाही. त्यातच शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना मिळालं. यानंतर ठाकरे आणि शिंदे यांच्यामधली राजकीय दुश्मनी टोकाला पोहोचली. विधिमंडळ अधिवेशनाच्या वेळी फोटो सेशनलाही त्याचा प्रत्यय आला. एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसणं उद्धव ठाकरेंनी कटाक्षानं टाळलं आणि शिंदे ठाकरे संघर्ष आणखी अधोरेखित झाला. अशा परिस्थितीत शिंदे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे. शिवसेनेत फूट पडल्यापासून दोघांमधनं विस्तवही जात नाही. त्यातच शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना मिळालं. यानंतर ठाकरे आणि शिंदे यांच्यामधली राजकीय दुश्मनी टोकाला पोहोचली. विधिमंडळ अधिवेशनाच्या वेळी फोटो सेशनलाही त्याचा प्रत्यय आला. एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसणं उद्धव ठाकरेंनी कटाक्षानं टाळलं आणि शिंदे ठाकरे संघर्ष आणखी अधोरेखित झाला. अशा परिस्थितीत शिंदेंची